नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत संकष्ट चतुर्थीच्या दिवशी
एकवीस मूग, एकवीस दुर्वा, जास्वंदाचे एक पान व फूल ही प्रभावी सेवा घरातील सर्व संकट दूर करून सुख समृद्धी लाभत असते व मुलांची प्रगती होते. घरात पैसा टिकू लागतो. यामुळे ही सेवा नक्की करून बघा, फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे.
तर मंडळी, संकष्ट चतुर्थी तिथीला
सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे. ही तिथी गणपतीला समर्पित आहे. पंचांगानुसार
संकष्ट चतुर्थीच्या दिवशी
गणेश भक्त व्रतासह गणपतीची विधिवत पूजा करतात.
या दिवशी
गणेश पूजन केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात. हिंदू धर्मामध्ये गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा आहे. गणपतीला चतुर्थी तिथी समर्पित आहे. विनायक चतुर्थीला सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे. तर मंडळी, आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी
संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण
ही प्रभावी सेवा करू शकतो. इथे मी एक छोटासा चौरंग मांडलेला आहे. त्यावर प्लेट ठेवून जास्वंदाच्या पानावर श्री काढायचा आहे. हे श्री हळदीने काढलेलं आहे. हळद ही गुरुग्रहाशी संबंधित आहे. गुरु हा धनसंपत्तीचा कारक आहे. त्यामुळे
त्यामुळे हळदीने काढलेलं स्त्री आपणास शुभ परिणाम देऊ शकतं. आपण जास्वंदाच्या पानावर स्त्री काढणार आहोत. ते स्त्री कोणत्याही काडीने बनवायचे नाही, तर त्यासाठी जास्वंदाच्याच काडीचा उपयोग आपणास करायचा आहे.
हे जास्वंदाचे पान या प्लेटमध्ये ठेवायचे आहे. जास्वंदाच्या पानाचा देठ आपल्या विरुद्ध दिशेला असावा व टोक आपल्याकडे असावं. अशा प्रकारे आपण जास्वंदाचे पान ठेवलेलं आहे. जास्वंदाचे फूल व पान गणपतीला अत्यंत प्रिय असून या वृक्षात श्री गणेशाचा वास असतो. त्यानंतर गणपतीचा अभिषेक करून या पानावर गणपतीला स्थापन करायचं आहे. गणपतीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. त्यानंतर एकवीस मूग अर्पण करायचे आहेत. तर मंडळी, मूग हे बुध ग्रहाशी संबंधित आहे. बुध ग्रह म्हणजे साक्षात गणपती आहेत. गणेशाला मूग अर्पण केल्यामुळे मुलांची शिक्षणात प्रगती होते. मुलं अभ्यास करत नाहीत किंवा अभ्यास केलेलं लक्षात राहत नाही, तर हा उपाय आईने आपल्या मुलासाठी अवश्य केला पाहिजे. आपल्या घरामध्ये कसलीही अडचण असेल, आपलं कुठलं काम होत नसेल, तर आपल्या घरात पैसा टिकत नसेल, पैसा बरकत येत नसेल, तर हा उपाय नक्की करून बघा. त्यानंतर जास्वंदाचे फूल गणपतीला अर्पण करायचे आहे. त्यामुळे श्री गणेश लवकर प्रसन्न होतात आणि एकवीस दुर्वाची जोडी आपणास अर्पण करायची आहे. यामुळे मनातील इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर गणपती बाप्पांना धूप ओवाळायचा आहे.
या सेवेमुळे आपणास इतका लाभ होतो की आपण याची कल्पना सुद्धा केलेली नसते. हिंदू धर्मामध्ये गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा आहे. गणपतीला चतुर्थी तिथी समर्पित आहे.
म्हणूनच हिंदू धर्मात चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व आहे. तर मंडळी, आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी
आपण ही प्रभावी सेवा करू शकतो. पुराणानुसार पौर्णिमेनंतर येणारी चतुर्थी म्हणजे संकट चतुर्थी आणि अमावस्येनंतर येणारी चतुर्थी ही विनायक चतुर्थी म्हणून ओळखली जाते. श्री गणेशाला विघ्न दूर करणारा म्हणजेच विघ्नहर्ता म्हणून ओळखलं जातं. विघ्नहर्ता म्हणजे सर्व दुःख दूर करणारा देव. त्या त्यामुळे यांच्या कृपेने जीवनातील सर्व अशक्य कामे सहज पूर्ण होतात. या दिवशी उपवास करून श्री गणेशाची पूजा केल्याने मनुष्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी गणेशाची अशा प्रकारे विधिवत पूजा केल्यामुळे गणराज प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद देतात. म्हणूनच श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी आपण या दिवशी गणेशाची आराधना मनोकामना केल्याने सुख समृद्धी, ऐश्वर्य वैभव, ऐश्वर्य समृद्धी व बुद्धीची प्राप्ती होते. वाणीत गोडवा आणि गणेशाच्या मंत्राचा जप केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते असे मानले जाते.
तर मंडळी, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी
हा उपाय केल्यामुळे विघ्न दूर होतात. गणपती बाप्पा घरातील सर्व संकटे दूर करतात. हा उपाय केल्यामुळे आर्थिक लाभ होतो. जीवनात शांती हवी असेल
तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी
हा उपाय नक्की करावा.
तर मंडळी, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण गणपतीची अशी पूजा केल्यामुळे
लग्नात येणारे अडथळे दूर होतात. मुलांशी संबंधित बऱ्याच समस्या या व्रतामुळे पूर्ण होतात. गणपतीला दुर्वा अर्पण केल्यामुळे विशेष लाभ होतो व असं केल्यामुळे कुटुंबात सुख समृद्धी वाढत असते. आपली कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर हा उपाय केल्यामुळे ती नक्की पूर्ण होईल. त्याचबरोबर हा उपाय घरामध्ये केल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो व शेवटी आनंद व सौभाग्य लाभत असते. तर अशा प्रकारे आपण गणपती बाप्पांची
संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मनोभावे अशी पूजा केलेली आहे.
जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.
आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, श्री गणेशाय नमः. आपल्या गणपतीच्या कृपेने सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. धन्यवाद.